मातृत्व विम्याचे जाणून घ्या महत्त्वपूर्ण फायदे. नमस्कार मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ हा खास तुमच्यासाठी. मातृत्व विमा म्हणजे काय? बाळंतपणाच्या खर्चाची सोय करता येते का? पहा आजच्या या व्हिडिओमध्ये विम्याचे फायदे. प्रसूती हा आता बराच खर्चिक विषय झालेला आहे. त्यात सिझेरियन होऊन प्रसूती होण्याचे प्रमाण खूप जास्त वाढलेले आहे. त्यामुळे साहजिकच खर्चात वाढ झाली आहे. मोठ्या शहरांमध्ये तर सिझेरियन बाळंतपणाचे दवाखान्याचे बिल सहज 50,000चा टप्पा पार पाडते. त्यामुळे जोडप्यांवर बऱ्याच प्रमाणात आर्थिक ताण येतो. हा ताण कमी करायचा असेल तर मातृत्व विमा हा एक चांगला पर्याय ठरू शकतो. या विम्यामध्ये प्रसूतीच्या काळातील संबंधित सर्व खर्च कव्हर केले जातात. त्यामुळे आर्थिक ताण न येता मातृत्वाचा आनंद घेता येतो. त्याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओत ऐकूया. मातृत्व विम्यामुळे कोणते लाभ मिळतात? 1. प्रसूतीपूर्व, प्रसूती आणि प्रसूतीनंतरच्या काळातले खर्च यामध्ये कव्हर होतात. 2. या पॉलिसीमध्ये प्रसूतीच्या काळात करावयाचे लसीकरण, इन्फर्टिलिटी याबाबतचे उपचार याचाही खर्च दिला जातो. 3. काही कंपन्यांच्या मातृत्व विमा अंतर्गत सरोगसी तसेच IVF उपचारांचा खर्चही दिला जातो. योग्य मातृत्व विमा कसा निवडावा त्याबद्दलची माहिती जाणून घेऊया. 1. कोणत्याही कंपनीकडून मातृत्व विमा घेत असाल तर सगळ्यात आधी पॉलिसीमध्ये कोणकोणत्या बाबी कव्हर केल्या आहेत ते तपासून घ्या. ब्लड टेस्ट, अल्ट्रासाऊंड टेस्ट आदी चाचण्यांचा समावेश त्यात असावा. 2. प्रसूतीपूर्व लसीकरण, नवजात शिशूचे लसीकरण यांचाही त्यात समावेश असावा. 3. नवजात शिशूंचे आजार आणि उपचार या बाबी पहिल्या दिवसापासून कव्हर होतील हे पहा. 4. रुग्णालयात दाखल केल्यानंतर खोली भाडे, कॅशलेस हॉस्पिटलायझेशन, इतर सहरोगांवरील उपचार या गोष्टीही त्यात आहे याची खात्री करून घ्यावी. 5. पॉलिसीचा प्रतीक्षा कालावधी किती आहे ते पाहून घ्या. हा कालावधी 2 ते 6 वर्षाच्या दरम्यान असावा. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.